करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. आपल्या आयुष्यामध्ये जर पाहायला गेलो, आयुष्यात आपण चुका करतच असतो. कारण माणूस म्हटलं की नक्कीच चूक होत असते, परंतु चुकीतून बाहेर काढणारे लोक आपल्याला पाहायला मिळत नाही. भाग कसा दिलेला आहे नक्कीच श्रवण करूया. आपल्याला सुद्धा मन दिलेलं आहे, प्रत्येकांना मन दिलेली आहे, परंतु मन हा चंचल आहे. नुसतं मन समुद्र एवढं असून चालत नाही. त्या समुद्रामध्ये असणाऱ्या लाटा, त्या लाटा प्रत्यक्षपणे जेव्हा आपल्यावर आदळतात तेव्हा ते येणारं पाणी, त्या येणाऱ्या लाटा, त्यांच्या वेदना प्रत्यक्षपणे आपल्याला सहन करता आलं पाहिजे. आपण समुद्रकिनारी जातो, समुद्रकिनारी गेल्यावर पाण्याची लाट येते आणि लाटेबरोबरच आपण मागे खेचले जातो, परंतु त्यामध्ये सुद्धा सहनशक्ती असली पाहिजे. बघा, अनेक वेळा आपण त्या लाटेंबरोबर पडतो सुद्धा, परंतु ज्या वेदना होतात त्या वेदना सहन करण्याची शक्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. आपण जेव्हा चुकतो तेव्हा लोक कधीच आपल्याला बोलत नाही, कारण आपल्याकडून चूक झालेली आहे. तेव्हा लोकांनी आपल्याला सांगायला हवं की तू चुकलायस, हे करू नकोस. परंतु आपली ज्या ज्या वेळेला इज्जत जाईल, एखादा ग्रुप असेल बघा, एखाद्या ग्रुपमध्ये ज्या वेळेला आपण उभे असू त्यावेळेला आपण चुकलेलो आहोत हे लक्षात येताच जो आपली चूक दाखवतो ना, तो प्रत्यक्षपणे एका दोघांमध्ये कधी आपली चूक दाखवत नाही. भरपूर जणांचा ज्यावेळी मॉप असतो, भरपूर जण जेव्हा असतात त्यावेळी तो सर्वांना बोलून दाखवतो. अरे आपण जेव्हा काम करत होतो तेव्हा ही सुद्धा व्यक्ती आपल्या बाजूला होती, तेव्हा का नाही आपल्याला सांगितलं? पण नाही, ज्या वेळेला आपली चूक झालेली आहे हे त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी तिथे न बोलता आपल्याला चार चौघामध्ये आपलं काय केलं, इन्सल्ट केलं. बरोबर की नाही? चार चौघात बोलून दाखवलं, आपला अपमान केला, तरीसुद्धा आपण त्या चुकीतून कसं बाहेर येऊ यासाठी चांगले विचारांची आवश्यकता आहे. आता त्यांनी आपली चूक दाखवली, आपण त्याला वाईट बोलू शकतो का? नाही आहे. त्यांनी त्याचा मार्ग अवलंबला, आता आपल्याला सुद्धा आपला मार्ग अवलंबला पाहिजे. जर त्यांनी चूक दाखवली आणि आपण त्याला, त्या व्यक्तीला आपण जर वाईट बोललो, एखादा शब्द आपल्या मुखातून बाहेर पडला, तर शेवटी इज्जत कोणाची आहे? आपलीच. कारण चुकलो कोण? तर आपण. आणि आपणच त्याला उद्देशून बोलतो, हे चुकीचं आहे. म्हणून माणूस हा बाह्य सौंदर्यापेक्षा अंतरंगाने प्रत्यक्षपणे श्रीमंत असला पाहिजे. आपण बाहेरची श्रीमंती दाखवतो, बाहेरून किती आपण बघा पूर्णपणे मेकअप करतो, मी असा दिसतो, मी तसा दिसतो, शर्ट पॅन्ट बघा, पांढरा शर्ट पांढरी पॅन्ट, हातामध्ये प्रत्यक्षपणे ब्रेसलेट, गळ्यामध्ये चैन, सुटाबुटामध्ये आपला हा नरदेह दिसत आहे, परंतु याच्या अंतरंगात प्रत्यक्षपणे विचार जे आहेत जर पाहायला गेलो तर वाईट विचार आहेत. म्हणजेच समर्थ म्हणाले, वरी वरी वैभवाचे आणि अंतरी पोतडे नरकाचे. मग ते बाह्य सौंदर्य असून उपयोगाचं नाहीये ना, कारण आपल्याला प्रवास जो करायचा आहे तो शेवटच्या श्वासापर्यंत करायचा आहे. जोपर्यंत आपला शेवटचा श्वास असेल तोपर्यंत आपल्याला त्या परमेश्वराच्या चरणापाशी राहूनच कार्य करायचं आहे, कारण हा त्याचाच नरदेह आहे. एखादं काम किती अवघड आहे तरीसुद्धा ते काम आपण निश्चयाने जोरावर ते काम आपण करता आलं पाहिजे. आता एखादं काम आपल्याला सांगितलं, परंतु आपण काय विचार करतो, अरे हे काम खूप अवघड आहे. अवघड नसतं, आपण अवघड करून घेतलेलं असतं. ते कसं सोपं होईल याचा विचार आपल्याला करता आला पाहिजे.
मग या चुकीतून, या संपूर्णपणे चिंतेतून आपल्याला बाहेर कोण काढेल? कोणती लोकं आपल्याला मदत करतील? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आता या कलियुगामध्ये माणुसकीच राहिलेली नाही, बरोबर की नाही? बघा कसा भाग दिलेला आहे, पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. माणुसकी आहे परंतु माणुसकी टिकवता येत नाही, कारण प्रत्येकाला मर्यादा दिलेल्या आहेत. प्रत्येक गोष्टीला प्रत्युत्तर दिलंच पाहिजे असं नाही ना. आपण काय करतो, आपल्याला कोणी काय बोललं की आपण लगेच त्याला बोलून दाखवतो, परंतु त्याला प्रत्युत्तर कोणत्या मार्गाने दिलं पाहिजे हे सुद्धा कळलं पाहिजे ना. आपली चूक त्याने दाखवली, परंतु त्याला बोलून उपयोगाचं नाही आहे, त्याला प्रत्युत्तर आपण आपल्या कर्माने दिलं पाहिजे. कधी कधी बघा शांत राहून सुद्धा काही उपयोग होत नाही, मग त्यापेक्षा न ऐकलेलंच बरं ना. लोकांचं ऐकण्यापेक्षा आपण त्यांचं न बोललेलंच भारी ना. कारण ती व्यक्ती मला बोलली, मग जी व्यक्ती बोललेली आहे त्याचं आपण मनावर घेतो आणि मनावर घेतलं की संपूर्णपणे बघा आपल्या चिंता निर्माण होते, अरे आता कसं होणार, काय होणार. मग त्यापेक्षा न ऐकलेलंच बरं ना. कारण बघा सकारात्मक आणि नकारात्मक विचार, सकारात्मक सुद्धा विचार आपल्या मनामध्ये येत असतात आणि नकारात्मक सुद्धा विचार आपल्या मनामध्ये येत असतात. परंतु ज्या ज्या वेळेला पॉझिटिव्ह विचार येत असतात त्या त्या वेळेला बघा आपल्यामध्ये उत्स्फूर्तपणा, आनंद आणि शक्ती वाढवण्याचं काम करत असतो. परंतु नकारात्मक सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या वेळेला येईल त्या त्या वेळेला संपूर्णपणे आपला आत्मविश्वास प्रथमतः काय करेल, कमी करण्याचा प्रयत्न करेल. मग कितीही काम सोपं असलं तरी ते अवघड नक्कीच करून ठेवेल की नाही. म्हणून सकारात्मक लाटा, सकारात्मक विचार प्रत्यक्षपणे आपल्यामध्ये असल्या पाहिजेत. का भाग दिलेले आहेत? समुद्राच्या ज्या लाटा येतात त्या लाटेमध्ये आपण उभे राहिलो, बघा एखादी लाट आपण बोलतो अरे चांगली आली, मोठी येते, नंतर मग पाणी पूर्णपणे कमी होत जातं. म्हणून जन्माला येतानाच आपण प्रत्येकजण काही घेऊन आलेलो नाही आहेत, कोणी शिकून आलेला नाही आहे, सर्वजण इथेच शिकायला आलेले आहेत.
म्हणून आयुष्यभराची कमाई काय आहे? नाव मोठं करणं खूप अवघड आहे, पण नावं ठेवणं खूप सोपं आहे. नाव कमावणं खूप अवघड आहे ना, परंतु नावं ठेवणं सोपं नाही आहे बाबा. प्रत्येकाला नावं ठेवायची आहेत, जाणून बुजून नाही ठेवायचे. काम सोपं आहे, परंतु कोणत्या प्रकारे नाव कमवायचं आहे खूप अवघड आहे. म्हणून समर्थ म्हणाले आयुष्य खूप सुंदर आहे आणि त्याला सुंदर बनवायचं आहे, घडायचं आहे. विचार उत्तमाचे असलेच पाहिजेत ना, कारण सत्याच्या वाटेवर आपण चालत जरी गेलो असलो आणि आपण जरी एकटे असलो तरी चुकीच्या मार्गाने चुकीच्या लोकांबरोबर त्या गर्दीमध्ये आपण कधीच मिसळायचं नाही. आपण एखादा रस्ता आपण अवलंबतो, त्या रस्त्यावर जरी कोणी नसलं आणि प्रत्यक्षात कोणी आपल्या मदतीला जरी आलं तरी जाणून बुजून बघा, प्रत्यक्षपणे वाईट मार्गाच्या व्यक्तीचा कधीही मार्ग अवलंबू नये. आणि जर त्याच्या मार्गाने आपण जर चालायला लागलोच तर शेवटी बुडाल्याशिवाय राहणार नाही. बरोबर की नाही? म्हणून समर्थाचा भाग दिलेला आहे, कोणत्या मार्गाने चालायचं आहे. अनेक प्रकारचे मार्ग आहेत, परंतु समर्थ म्हणाले मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम. मग साधन कोणतं आहे? साधन एकच, ते म्हणजे देवाचं नामस्मरण. जर देवाचं नामस्मरण आपल्या अंगी असेल तर कुठल्याही प्रत्यक्षपणे कुठलाही प्रसंग येऊ दे, कुठलीही अडचण येऊ दे, तो प्रसंग, ती अडचण केव्हा दूर होईल कळणार सुद्धा नाही. म्हणून मिळालेला जो जन्म आहे तो सार्थकी लावण्यासाठी आपल्याला प्रत्यक्षपणे चांगल्या विचारांची, चांगल्या माणसांची गरज असते आणि तीच गरज आपल्या आयुष्यात आलेल्या माणसांमुळेच पूर्ण होते. आपण नुसत्या गरजा भागवण्यासाठी काम करत असतो, परंतु चांगले विचारसुद्धा आपल्या मनामध्ये उतरले गेले पाहिजेत. मग केव्हा? ज्यावेळी आपल्याला जन्म प्राप्त झालेला आहे, नुसतं जन्माला येऊन उत्तमाचं नाही आहे, तर जन्माचं सार्थक झालं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले जन्मता जायते अज्ञान संस्कारे ज्ञान उच्यते. मग अज्ञान आपल्यामध्ये पसरलेलं आहे, तो अज्ञान ज्यावेळी बाजूला होईल तेव्हा समर्थ म्हणाले देह लाविले तरीच याचे, बघा प्रत्यक्षपणे ज्या ज्याप्रमाणे आपण परमार्थाला लागलेलो आहोत, देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाही तरी व्यर्थची गेले नाना अगाध मृत्यूपंथे. का भाग दिलेला आहे? आपल्याला सार्थकी चांगल्या मार्गाचा अवलंब करायचा आहे. मग चुकीतून बाहेर काढणारे लोक शोधत बसायचे नाही आहेत की ही व्यक्ती माझ्या आयुष्यात आली की मला चुकीच्या मार्गातून बाहेर काढेल आणि मला चांगला मार्ग दाखवून देईल. नाही आहे, कोणी मदतीला येणार नाही आहे. कारण ज्यावेळी जन्माला येताना आपल्यासोबत कोणी आलं का? नाही आहे. म्हणून माणसाने वेळेसोबत चालायला हवं, काळाप्रमाणे आपण बदलायला हवं आणि संस्कारांना शेवटपर्यंत आपल्यासोबत ठेवायला हवं, तरच आपण चांगल्या प्रकारे जीवन जगू शकतो. आपण काळाप्रमाणे सुद्धा बदलत नाही, वेळेप्रमाणे तर अजिबात बदलत नाही, आणि शेवटी संस्कार तर आपण आपल्यावर बघा जे दिलेले आहेत ते सुद्धा घालून बसतो. मग कशाच्या आधारे आपण जीवन जगत आहोत? जशी लोक जगतात त्याप्रमाणे आपण जीवन जगत चाललेलो आहोत. म्हणून समर्थ म्हणाले, आळसपणा आपल्यामध्ये नसावा, लोभ नसावा. आपण खरे आहोत की खोटे आहोत याचा विचार आपण संपूर्णपणे जीवन जगत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, चुकीला माफी नाही ना. का सांगितलं? चूक एकदा झाली क्षमा करत असतात, परंतु पुन्हा पुन्हा तीच जर आपण चूक केली तर शेवटी बघा भोग भोगणेच आहे. म्हणून आपण असे कर्म करायला हवं की प्रत्यक्षपणे त्या कर्मामुळे आपलं नशीबसुद्धा उत्तमच आहे. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाहीतरी व्यर्थच गेले नाना आघात मृत्यूपंथे. जय जय रघुवीर समर्थ.